सांगलीत दीपस्तंभ सांस्कृतिक संघाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा गौरव सोहळा आणि साहित्य संमेलन देखील संपन्न होणार आहे. शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी, रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी कोल्हापूर रोडवरील दीपस्तंभ सांस्कृतिक संघाच्या हॉलमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. या साहित्य संमेलनासाठी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस हे उपस्थित राहणार असल्याची माहिती प्राध्यापक रवींद्र ढाले, अध्यक्ष जगन कराडे, संस्थापक अध्यक्ष सुरेश माने यांनी दिले. यावेळी सुरेश माने म्हणाले, दीपस्तंभ सांस्कृतिक संघ ही संस्था सांगलीमध्ये गेल्या 25 वर्षापासून सेवाभावी हेतूने कार्यरत असून बेरोजगार युवकांसाठी व्यवसाय मार्गदर्शन, आरोग्य शिबिर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कार्यशाळा, महापुरुषाची जयंती साजरी करणे, व्यावसायिक तसेच शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात पुरोगामी विचाराने भरीव कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना दीपस्तंभ सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक पुरस्काराने गौरवण्यात येते. शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने देण्यात येणारा दीपस्तंभ जीवनगौरव पुरस्कार 2024 हा शिक्षण संस्थापक सचित उर्फ बादवराव यादवराव तासगावकर, दीपस्तंभ शैक्षणिक पुरस्कार 2024 प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सूरज पवार, दीपस्तंभ सामाजिक पुरस्कार 2024 समाजसेवक संजय भंडारे, सांस्कृतिक पुरस्कार 2024 डॉक्टर अरुण मिरजकर, आंबेडकरी आई पुरस्कार इंदुताई बळवंत कांबळे, रामजी बाबा सपकाळ पुरस्कार तानाजी आत्माराम वाघमारे यांना देण्यात येणार आहे. रविवार दिनांक 29 रोजी दुसरे साहित्य संमेलन आयोजित केलं आहे. संमेलनाध्यक्ष म्हणून अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी जगन कराडे, सुरेश माने, पिंपळ कांबळे, प्रमोद सारनाथ, रमेश कुदळे, प्राध्यापक रवींद्र ढाले आदी उपस्थित होते.
सांगली शहरातील सर्व कर्मचारी, अधिकारी, इंजिनियर, डॉक्टर यांनी एकत्र येऊन 31 डिसेंबर 1999ला दीपस्तंभ सांस्कृतिक संघ नावाची आम्ही संस्था, सामाजिक संस्था स्थापन केली. या संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम आम्ही राबवत आहोत. आता या 1999 साली स्थापन केलेली संस्था आज 2024 साली रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहे. त्यानिमित्त आम्ही रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करत आहोत आणि 28 डिसेंबर 2024ला रौप्य महोत्सवी वर्ष दिन आणि दुसरे साहित्य संमेलन आम्ही संस्थेच्या वतीने घेत आहोत. रौप्य महोत्सव वर्ष निमित्ताने आम्ही 6 पुरस्कार देत आहोत. त्याच्यातला पहिला पुरस्कार आहे जे पुरस्कार आम्ही देतो, पुरस्कार आम्ही आयुष्यमान सचिन तासगाव सर यांना दिलेला आहे. आणि दुसरा पुरस्कार आहे तो आमचा दीपस्तंभ शैक्षणिक पुरस्कार आहे. तो पुरस्कार आम्ही अमर पांडे यांच्या स्मरणार्थ डॉक्टर सुरेश पवार यांना देतो आहे. आणि तिसरा जो पुरस्कार आहे दीपस्तंभ सामाजिक पुरस्कार, हा मुंबईचे आपले संजय भंडारे यांना देतो आहे आम्ही सर. आणि दीपस्तंभ आंबेडकर आई पुरस्कार हा इंदुताई कांबळे ह्या सांगलीच्या रहिवासी असून त्यांचंही चांगलं योगदान आहे समाजासाठी, समाजकार्यासाठी, त्यांना देतो आहे. आणि दीपस्तंभ सांस्कृतिक पुरस्कार हा माननीय डॉक्टर अरुण मिरजकर, ज्येष्ठ नाटककार आहेत, लेखक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांना देतो आहे. आणि दीपस्तंभ रामजी बाबा संकपाळ पुरस्कार हे पिता पुरस्कार हा आम्ही तानाजी वाघमारे यांना देतो आहे. असे हे 6 पुरस्कार देऊन आम्ही ह्या लोकांचा सन्मान करत आहोत. तसेच आम्ही अनेक जे सांगली शहरामध्ये जे समाजातील जे वेगवेगळ्या विषयामध्ये काम करणारे विशेष प्रावीण्य मिळवलं आहे त्याही लोकांचा आम्ही सत्कार करणार आहोत आणि गुणवंत विद्यार्थ्याही आम्ही सत्कार करणार आहोत. ते दुसरे दिवशी दीपस्तंभ साहित्य संमेलन आम्ही घेणार आहोत 29 डिसेंबरला. त्याच्यासाठी खास म्हणून आमचे संमेलन अध्यक्ष म्हणून श्रीपाद हसबनीस, माजी अध्यक्ष अखिल भारतीय marathi साहित्य संमेलन यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. तसेच उद्घाटन म्हणून सचिन तासगावकर साहेब, ज्येष्ठ साहित्यिक आहेत मुंबईचे, त्यांना केलेलं आहे. स्वागत अध्यक्ष म्हणून संजय भंडारे साहेब, साहित्यिक व समाजसेवक मुंबई यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे.